सरकारनं खाद्यतेलाच्या आयात शुल्क कपातीला एक वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. 2023ला जो निर्णय घेतला होता तो 2024 साठी होता, एक वर्षासाठी. त्याला आता एक वर्ष मुदतवाढ दिल्यामुळं 2025 पर्यंत मोठ्या प्रमाणात खाद्यतेल कमी शुल्कामध्ये आयात करता येईल अशा पद्धतीचा जो निर्णय आहे. याच्यामुळे शेतमालाच्या भावावर किती परिणाम होईल, त्याचबरोबर आपण आत्मनिर्भर किती होतो आणि कशा पद्धतीने होतोय यावर पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी तुम्हाला कशा कशा पद्धतीनं हे आयात केलं ते समजून सांगतो. आपण सोयाबीन तेल, पाम तेल आणि सूर्यफूल तेल प्रामुख्यानं आयात करत असतो, रिफाईंड तेल आयात करत असतो परत. तर सोयाबीन, सूर्यफूल आणि पाम तेल याला 5.5% आयात शुल्क लागणार आहे किंवा ते सध्या असेल. आणि त्यानंतर रिफाईंड तेल जे आहे त्याला 3.75% आयात शुल्क असेल. अशा पद्धतीचं आयात शुल्क आहे. आता आपण सोयाबीन तेल जे आहे हे अर्जेंटिना आणि ब्राझीलमधून आयात करतो. आपण सूर्यफूल तेल जे आहे ते रशिया आणि युक्रेनमधून आयात करतो. आणि आपण पाम तेल जे आहे ते थायलंड, मलेशिया आणि इंडोनेशिया, तिकडं पाम ट्री मोठ्या प्रमाणात आहेत, तिकडनं आपण आयात करतो. आता हे जे आयात करतो आपण, तर तिकडनं इकडं जे केलं जातं, आणलं जातं, त्याला आयात म्हणतात. आणि त्या देशातनं आपल्या व्यापाऱ्याला किंवा त्या देशाला आपल्याला जर काय ते तेल पाठवायचं असेल तर त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी, इम्पोर्ट ड्युटी लागत असते. म्हणजेच काय, आयात कर, निर्यात कर लागत असतो. तिकडचा देश इकडे निर्यात करतोय आणि ते निर्यात करत असताना आपल्याकडे आयात होते, मग त्या आयातीवर किती कर ठेवायचा हे सरकारच्या हातात असतं. सरकारनं तो कर दर जरा जास्त ठेवला तर ती आयात कमी होते. त्याचे परिणाम असे होतात की भारतीय बाजारपेठेतले जे तेलबिया पिकं आहेत किंवा त्याला मागणी वाढते. परंतु आता पुढे निवडणूक डोळ्यासमोर आहे आणि 5-6 महिन्यासाठी निर्णय घ्यायचा सोडून डायरेक्ट एका वर्षासाठी घेऊन टाकला, म्हणजे 2025 पर्यंत या शुल्क कपात आयातीला त्या ठिकाणी प्रोत्साहन दिले, मुदतवाढ दिलेली सरकारनं. आता याच्यामुळे काय होणार आहे, जे आपले तेलबिया पिकं आहेत, सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल, तर याचे जे भाव आहेत हे पडलेले आहेत आणि पडलेलेच राहणार आहेत. हे वाढण्याचे कुठलेही चिन्ह नाहीये, कारण की आपला देश खूप मोठा आहे, इथं मोठ्या प्रमाणात खाद्यतेल लागतं आणि त्या खाद्यतेलामध्ये आपण आत्मनिर्भर नाही आहोत, म्हणून आपल्याला दुसऱ्याकडनं बोलावं लागतं. ही आपली शोकांतिका आहे. आपल्याला लाज वाटायला पाहिजे की आपला देश कृषीप्रधान असताना आपण दुसऱ्या देशातनं सोयाबीन आणि सूर्यफुलाचे तेल त्या ठिकाणी आयात करतो. मग आत्मनिर्भर भारतामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी ही गोष्ट सुद्धा घेतली पाहिजेत. ज्या पद्धतीनं श्री अन्न घेतलं त्या पद्धतीनं आपण तेलांमध्ये स्वयंपूर्ण झालो पाहिजे. पाम तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं लोकांच्या तब्येतीवर त्याचे खूप वाईट परिणाम होत आहेत. हार्ट अटॅकचे पेशंट त्याच्यामुळे वाढलेले आहेत. आणि आपलं जे देशी पिकं आहेत, मग आपलं सूर्यफूल असेल, आपलं करडई असेल, आपला शेंगदाणा असेल आणि आता जे सोयाबीन असेल समजा, तर याला प्राधान्य दिलं पाहिजे, याचं गाळप वाढलं पाहिजे, या पिकांना हमीभाव दिला गेला पाहिजे, तर कुठेतरी आपण आत्मनिर्भर होऊ आणि त्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळेल, आपल्या नागरिकांना चांगलं तेल खायला मिळेल आणि एकंदर खऱ्या अर्थानं आपण आत्मनिर्भर होऊ, समृद्धी येईल. हे जे लोंढेच्या लोंढे आयातीचे हे करण लावलेत, हे शेतकऱ्याचं मरण आहे. हे सरकारचं धोरण अशा पद्धतीचं शेतकऱ्याचं मरण करणार आहे. या सरकारच्या निर्णयाचा मी निषेध करतो. सरकारनं हा निर्णय मागं घ्यावा. सरकारनं सोयाबीन निर्यात करावी. सरकारनं खाद्यतेलावर आयात शुल्क जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढवावं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा उत्पादन खर्च भरून निघेल, इतका भाव मिळेल. मोठ्या प्रमाणात शेतकरी विकून बसलेत, परंतु अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना अशी आशा आहे की आता आपलं सरकार काहीतरी निवडणुकीच्या तोंडावर का होईना आपल्या भावामध्ये वाढ करेल किंवा ते भाव वाढ करण्यासाठी प्रयत्न करेल, परंतु सरकार असले प्रयत्न करते. या सरकारचा मी शेतकरी पुत्र म्हणून निषेध करतो. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.